गणेशोत्सवाची चाहूल, पेणमध्ये ढोलकीतून घुमतोय गणेशोत्सवाचा नाद. गणेशोत्सवात ढोलकी वाद्याला प्रचंड महत्त्व आहे. आरती, भजनासह पारंपरिक बाल्या नृत्यासाठी ढोलकीची गरज असते. ढोलकीचा आवाज कानावर पडला की आपोआप गणेशोत्सवाची चाहूल लागते. गणपतीच्या आरतीवेळी बहुतेक घरातून ढोलकीचा सूर ऐकायला मिळतो. पेण शहरात गुरववाडी येथे ढोलकी बनवण्याचा व्यवसाय अनेक वर्षांपासून पारंपरिक पद्धतीने सुरू आहे. ढोलकी, तबला, पखवाज, कच्ची ढोल, ताशा, बँजो साहित्य विक्री तसेच दुरुस्त करण्यात येते. ढोलकी वाद्याची बांधणी करण्याचे काम येथे अनेक वर्ष केले जात असल्याने सणांच्या दिवसात मोठी गर्दी होत असते. गणेशोत्सवाच्या काही दिवसाआधी परप्रांतीय ढोलकी विक्रेते पेणमध्ये डेरे दाखल होतात आणि कमी दर्जाच्या ढोलकी साहित्याची विक्री करत असल्याने काही प्रमाणात आमच्या व्यवसायावर परिणाम होत असल्याचे व्यावसायिक अतुल गुरव आणि हेमंत गुरव यांनी सांगितले. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.